तुले गोदा लाग्या ते सांग. म्हणा बरोबर होतं, म्हणून गोयांसरी घ्या. ऐका, ही गरज आहे बाबा परिवर्तनाची, कीर्तनाच्या माध्यमातून गरज आहे. आपल्या विषयाकडे या. ज्ञानिवंत राजे झाले, शूरवीर राजे झाले, धनवान राजे झाले. ऐका, माऊली ज्ञानोबरांनी विजेचा शोध लावला. एवढे माझ्या माऊली ज्ञानोबरांच्या वाणीमध्ये तप आहे. हो, ही झाली तुमच्या आमच्यावर, ही झाली तुमच्या आमच्यावर. आपण आवडीने परमार्थ करत नाही, देवाची आवड. आवडे देवाची तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. का हो नाथ बाबा, आम्ही त्या भगवंताची आवडीने भक्ती करू, आवडीने परमार्थ करू, पण त्या भगवंताला आमचं काय राहील? अभंगाच्या प्रथम चरणात. म्हणजे काय बाबा, चिंताचं वर्णन ऐकून घ्या. चिंता चिता समाख्यातम बिंदू मात्रेन विशेष हता, सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. चिंता आणि चिता याच्यामध्ये फक्त टिंबाचा फरक आहे, एक बिंदूचा फरक आहे, एक शून्याचा फरक आहे. चिंता ही सजीव माणसाला जाळत असते, तर चिता ही निर्जीव माणसाला जाळत असते. तरी भक्तिशास्त्रामध्ये चिंतेचे 6 प्रकार आलेले आहेत. उग्रामवास कुलहीन सेवा, कुभोजनम क्रोधमुखीच भार्या, विधवाच कन्या मूर्खस्य पुत्रम, विना विनाशहत प्रवंती कायम. 6 प्रकारच्या चिंता अशा आहेत की या अग्नी वाचून जाळू शकतात किंवा जाळून टाकतात. उग्रामवास पहिली चिंता. पहिली चिंता उग्रामवास. उग्रामवास म्हणजे काय हो? एखादं वाईट गाव. तुकोबाराय वर्णन करतात, भल्या भुल्या मारी तेथे कोणी न निवारी. शेवटी तुकोबाराय त्या गावाचं वर्णन करताना शेवटी लिहितात, तुका म्हणे दरी सुखे सेवावे ते भरी. अशा उग्रामवास अशा गावामध्ये राहण्यापेक्षा एखाद्या नदीमध्ये तलावामध्ये प्राणत्याग केलेला बरा. ही उग्रामवास. एक गोष्ट तुम्हाला माहिती असेल की अशी वाईट एक नगरी होती, त्या नगरीमध्ये अंधेरी नगरी बेबूत राजा, टक्काशेर खाजी और टक्काशेर बाजा. त्या नगरीचा नियम होता की त्या नगरीमध्ये पेढे देखील 10 रुपये किलोचे मिळायचे आणि मुरमाळा देखील 10 रुपयाने किलोने मिळेल. आपल्या भाषेमध्ये सांगू का, 10,000 रुपये लिहितात तरी एकनाथ टक्का ना भाव याजना, आणि 1 लाख रुपये लिहितात तरी एकनाथ टक्का ना भाव याजना. अशी ती नगरी होती. त्या नगरीमध्ये प्रकार असा होता मायबाप की एक गुरु आणि शिष्य त्या नगरीमध्ये राहण्यासाठी गेले. आणि गुरु शिष्य राहण्यासाठी गेले असताना ती नगरीचा नियम होता की टक्काशेर खाजा व टक्काशेर भाजा, पेढेही तितकेच आणि मुरमुरे तितकेच किलोनं मिळायचे. तेव्हा शिष्य खाया प्यायला थोडा चंगड होता. शिष्यानं सांगितलं, म्हणले गुरुजी मला या नगरीमध्ये आता वास करायचा आहे, या नगरीमध्ये मला राहायचं आहे. तेव्हा त्या गुरुजींनी सांगितलं, अरे मूर्खा, अशा नगरीमध्ये राहून फायदा नाही. अशा नगरीमध्ये जर राहिला तर तुझा काहीतरी म्हणजे तुला अपय येईल.
नाही गुरुजी, मला राहायचं आहे. तर हा चंगळ खाण्यापिण्याला पेढाच खाय. आता प्रकार असा घडला, त्या नगरीमध्ये एक चोर एकाच्या घरी चोरी करण्यासाठी गेला होता आणि अनावधानाने ती भिंत एक त्या चोराच्या पायावर पडली. आता राहून साहून हा चोर आहे तरी हा राजापाशी गेला आणि राजाला सांगितलं, म्हणे राजनजी, मी याच्या घरी चोरी करण्यासाठी गेलो होतो आणि याची भिंत माझ्या पायावर पडली, माझ्या चोरीच्या व्यवसायात खंडन आली, माझा पाय मोडला, आता माझा पोराबारांचा सांभाळ कोण करेल? मग राजानं काय न्याय द्यावा? वास्तविक हा चोर होता आणि चोरांना फाशी द्यावी का घरमालकाला फाशी द्यावी? चोराला फाशी द्यावी. पण राजाने निर्णय असा दिला की घर मालकाला फाशी. आता घर मालक म्हणे घेण नाही देण नाही ना, आपलं कंदील येणं का म्हणून अहो, चोरी करायला गेला होता. घर मालकाने सांगितलं, म्हणे राजन, मी पाणी मारायला कंत्राट दुसराकडे दिला होता. चला म्हणे त्या पाणी मारायला फाशी. पाणी मारणार म्हणे एक स्त्री सुंदर असा पायामध्ये दागिना घालून या गलीतून जात होती, माझी नजर त्या स्त्रीच्या दागिन्याकडे गेली, म्हणजे ती स्त्रीला फाशी. ती स्त्री होती प्रधानजीची पत्नी. त्या प्रधानजीच्या पत्नीला फाशी. प्रधानजीची पत्नी म्हणू लागली, हे मला माझ्या हजबंडनी दिले, माझ्या मिस्टरांनी दिले. चला म्हणले प्रधानजीला फाशी. प्रधानजी म्हणले, हा सोनारानं मला दागिना घडून दिला, सोनाराला फाशी. आता सोनार दादा घेण नाही देण नाही बिचारा, सोनाराला पुढे काही पर्याय उरला नाही, सोनाराला फासावर चढवलं. सोनाराला फासावर चढवलं गेलं, सोनार दादाचा गळा फुंकून फुंकून अति बारीक झाल्याने तो फास काय सोनाराना गयामा बसेने. आता त्या नगरीमध्ये असं होतं, अंधेरी नगरी बेबुद्ध राजा, राजाने निर्णय असा दिला, ज्याला हा फास भेटेल त्याला फाशी दी टाका. मग असा एकमेव पेढा खाणार होता कोण? गुरु सोडीसन शिष्य राहिला होता ना तो, त्याच्या गळ्यामध्ये तो माप फिट बसलं. शिष्याला फाशी, चल शिष्याला फाशी. शिष्याला पुढं आणलं. तेव्हा शिष्याला गुरुजींनी सांगितलं होतं की माझं स्मरण कर, मी तुझ्या समोर येईल. गुरुजी समोर आले आणि गुरुजींनी सांगितलं, म्हणजे शिष्या चिंता करू नको, तू फक्त म्हण मला अगोदर फाशी द्या, मी म्हणेल मला अगोदर फाशी द्या. राजा डोकं खाजू लागला. इंदिराबाईच्या मारेकऱ्यांना फाशी दिली, चांडाळ चौकडीच्या फाशी दिली, अशी घाई कोणीच केली नाही आणि हे का घाई करतात? तेव्हा गुरुजींना विचारलं, गुरुजी तुम्ही अशी का घाई करतात हो? तेव्हा गुरुजींनी सांगितलं, म्हणजे राजन तुम्हाला कळत नाही, मला कळतंय, जो पहिले फासावर जाईल तो या नगरीना राजा होईल आणि जो नंतर फाशीवर जाईल तो राजा या नगरीना प्रधान होईल.
आता राजानं डोकं चाललं नाही. तो राजा म्हणे, का रे, मन नगरीवर ध्यान ठेवणार सन, तुम्ही दोन्ही मरीसन, माले राजापणाई करायनात, या दोन्हीसले सोडा, माले फाशी द्या. अशा नगरीमध्ये राहून उपयोग आहे का? कुग्रामवास कुलहीन सेवा, कुलभ्रष्ट माणसाची सेवा तुमच्या आमच्या हातातून घडावी, ती मरणापेक्षा जास्त चिंता आहे. कुभोजनम, एक अतिशय प्रतिकूल वातावरण आहे आणि तिथं भोजन करण्याची वेळ आहे. कुभोजन ही अग्नी वाचून चिंता जाणणार आहे. विधवाच कन्या मूर्खस्य पुत्रम आणि क्रोधमुखीच भार्या. क्रोधमुखीच्या भार्यामध्ये क्रोधमुखी पत्नी, हे तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. क्रोधमुखी पत्नी म्हणजे सर्वांच्या घरात आहे. जेवणाच्या वरून भांडण होणं केव्हाही, म्हणजे विजेचा कडकडाटच क्रोधमुखीच्या भार्यामध्ये क्रोधमुखी पत्नी. या सहा चिंत्या अग्नी वाचून जाणणाऱ्या आहेत. या चिंतांना अग्नीची गरज लागत नाही, आपोआप मनुष्य जळून जातो, असे या चिंता आहे. एवढी दुस्तर चिंता, एवढी नास्तर चिंता आहे. या चिंतेतून आम्ही काय करावं? कुठल्याही पद्धतीचं दुःख घेऊ नका. अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
दुःख करू नका. तो पती लक्ष्मीचा जाणतो. पण काही शिकलेली मंडळी याच्यावर महाराज शंका घेतात किंवा पती लक्ष्मीचा कस काय जाणतो, आमच्या जीवनामध्ये दुःख आहे महाराज. तर शिकलेली मंडळी याच्यावर शंका घेतात. भौतिकवादी, विज्ञानवादी लोक याच्यावर शंका घेतात बरं का हिलाल बाबा, याच्यावर शंका घेतात की हे खोटं आहे बुवा. एकही मुस्लिम समाजाचा माणूस असं म्हणणार नाही बाबा की अल्लाह झूठ आहे. पण गावागावातून असे कित्येक हिंदू दाखवून देतो की ते म्हणतात देव नाही. आपले लोक देव मानायला तयार नाही. शिकलेल्या मंडळी फार महाराज हे केलं. आता बघा, माझ्या आजीच्या वयाचे जे आहेत, आजी तुम्ही लहानपणी गुलाबाई कानबाई बसवायच्या ना, गौराई, आते समजा आते तरी बरं आहे बा, अजून 8-10 वर्षामा किंवा पुढच्या पिढीला असा प्रयत्न होईल, या मुलींचं लग्न होईल. आता ज्या मुली आहेत त्यांचं लग्न होईल, त्यांना मोठ्या सिटीमध्ये दिलं जाईल. आता त्यांच्या मुलींना गुलाबाई कानबाई काही माहीत नसणार. तेव्हा मग ती मुलगी घरी येऊन त्याच्या आईला विचारले, मम्मी, what Khandesh Gulabai Kanbai? तेव्हा तिची आई सांगेल, my baby, my son, no tension, is the mobile www.gulabai Kanbai, देख गुलाबाई कानबाई. ही संस्कृती आहे महाराज, ही संस्कृती जोपासा. पूर्वीचे माणसं महाराज लग्न बघायला असे चांगले वऱ्हाडी घेऊन जायचे, म्हणजे चांगले वऱ्हाडी.
लग्न जोडाले वराडी लई जात म्हणे, म्हणजे ज्या लगीनमा जाले तेसले लई जाय. पुढे पुढे काळ असा येवा आहे, नवरदेव बाहेर रांगोळी पाडी आणि नवरी देखाली. नवरींबरोबर तीन माय रावानी बाप रावानी मैत्रिणा राहतील आणि ती सांगी पिंटी पिंट्या कसा होता. असा काळ येऊ शकतो बाबा, अजून 20-25 वर्षांनी तसा काळ येणार का? स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण किती वाढलंय. सुरतला जाऊन मायमावल्या कीर्तन करतात आणि ती जर तुमच्या आईनं केलं असतं तर तुम्ही जन्माला आले असता का? मायमावल्या आल्याच नसतं, आल्याच नसत्या जन्माला. पूर्वीचे लोक लग्नामध्ये चांगले वराडी घेऊन जायचे, आते बेवड्यासले लई जातात. आणि असं होई झाले, जेना लगीनमा खोका तथा बेवड्यासले होका, ज्यांना लगीनमा नाही खोका तथा बेवड्या धरतच नाही भाऊ होका. तर आमच्या गावाला असं एक लग्न लागलं बाबा, ते सुरतनं वराड, सुरतनं वराड, पायन पोटीनी दम नाही हम किसी से कमी, फुल टॅमो मारेल. आता सकाळी शेवंती निघाली आणि शेवंती निघाल्यानंतर तो नवरदेव घोड्यावर बसला आणि फुल देशी पियल ती वयाने टाकायला लागला, ती हातात 10ची नोट आणि एका हातात सिगरेट पेट होता. आता आमचे दादांसारखे फोटोग्राफर होते, म्हणले ती सिगरेट खाली कर, ये अक्कल चालली नाही, ती सिगरेट कोटला हो, ते गोळा लाई दिली. गोळा जसं बी पहिलं गोळा सापडना 10 किलोमीटरवर, नवरदेव सापडना 8 किलोमीटरवर, येडा बाबूस मा पडेल फाटेल कपडा जो लगीन लावणं पण नाही या बेवड्यास मुली. ऐका, म्हणून लग्नामध्ये सुद्धा 5च मार्क दिले जावा आणि लग्न चांगला लावा. विठ्ठल विठ्ठल. ऐका, आपल्या विषयाकडे या. आपण कुठल्याही गोष्टीचं दुःख नाही केलं पाहिजे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. मग तो लक्ष्मीचा पती कोण? भगवान नारायण. किंवा आपुला तो एक देव करून घ्यावा. जो तुम्हाला देव आवडत असेल तो देव, चिंध्या देव, खल्ल्या देव, भाल देव, कुठलाही देव, तेच देव, बाकी नुसता देव बरं का. उघडा मंत्र जाणा आणि रामकृष्ण हरी म्हणा. विठ्ठल विठ्ठल. विषयाकडे या. पती लक्ष्मीचा जाणत असे, तो लक्ष्मीचा पती जाणतो बाबा. काय जाणतो? आपला दुःख जाणतो, तरी सुद्धा आपण दुःख भोगतो का हो ना? तो बाबा आम्हाला काहीतरी असं उदाहरण द्या की तो देव आम्हाला सोडणार नाही, तो आम्हाला देव मोकळणार नाही. देतो ना बाबा अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
सकळ जीवांचा
आत्मा सर्वांचा सांभाळ करतो, तुझ मोकलिले ऐसे नाही. आपली वेळ नियोजित झालेली आहे. सर्व पुरुष मंडळींनी हात वरती करा. ज्यांच्या गळ्यामध्ये माळा आहेत त्यांनीही वर करा, ज्यांच्या गळ्यामध्ये माळा नाहीत त्यांनीही वर करा, ज्यांच्या हातामध्ये बांगड्या आहेत त्यांनी हात वरती करू नका आणि ज्यांच्या हातामध्ये बांगड्या नाहीत त्यांनी हात वरती करा. अजून सुद्धा प्रकाश पडणार नाही बा. ज्यांच्या हातामध्ये बांगड्या नाहीत त्यांनी हात वरती करा. तुम्ही नका. 100 रुपये डझनना बांगड्या आहेत, फुटी पाटी जातील कोण बरी. एक ठिकाणी असंच झालं बाबा, एक समोर म्हातारी बसली होती, ती नुसती रखमाई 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 म्हणतो, आजी तुम्ही विठोबा का म्हणून मिळाला? म्हणे बाबा, म्हणे भाऊ तुम्ही बाबांना नाव कसं काही नाही. म्हणतो तो बाबा कथा आओ बाबा कथा, तुम्ही हात वर करा. चालले अर्धा तास दूर असं की पेट्याचा नाश झाला बाबा. हो, माझ्या जीवनामध्ये जो भाऊ होता त्या देवाचा आवडीने परमार्थ केला, त्या देवाचं भक्ती केली, त्या देवाचं भावाने अंतकरणाने भक्ती केली, तर त्या प्रारब्धाचा हरिकृपेने पूर्ण नाश झाला. बीज बाजूने केलेलाही आम्हा जन्म मरण नाही. या प्रकारे हरिकृपे त्याचा नाश झाला, या पद्धतीने नाश झाला. ज्या संतांमुळे मी या ठिकाणी उपस्थित आहे त्या संतांचं एकदा चिंतन करा. ज्ञानेश्वर आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याचे सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. झालेली कीर्तन सेवा करुणा वरुणालय चराचरामध्ये वास करणारा भगवान पंढरीश परमात्माच्या चरणी समर्पित करतो. या सेवेमध्ये चुकीचा वाईट पवित्र शब्द निघाला असेल, बुद्धीचा वाणीचा दोष समजा. जर काही बोलण्याच्या भरामध्ये वाईट बोललं गेलं असेल माझ्या पदरामध्ये टाका. मी इथून जाताना आमच्या पांढरामध्ये तिकडंच सोडून देईल. ज्याला 4 मुलं असतील त्याने पाचवा समजा, ज्याला 2 असेल त्याला तिसरा समजा, ज्याला 1 असेल त्यानं दुसरा समजा, ज्याला नाही होईल त्यांना दत्तक लिहिल्या. हा पहिले वावर नाव न करा मग दत्तक लिहा. नाही का. माझा परिचय राज महाराज कंचनपूरकर, संत कृपा वारकरी शिक्षण संस्था कंचनपूर, ज्यांच्यामुळे आज मी इथे उभा आहे ते जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी, श्री गुरु मोठे बाबा व हरिभक्तपरायण दिनेशजी बाबा कंचनपूरकर महाराज. कंचनपूरला या. कंचनपूरला आल्यानंतर महाराज स्मशानभूमीकडे एक रस्ता जातो, त्या ठिकाणी 25 मुलं राहतात बाबा. त्या संस्थेमध्ये 25 मुलं राहतात. संस्थेमध्ये 25 मुलं राहतात बाबा. संस्थेमध्ये 25 मुलं राहिल्यानंतर एकही मुलाला फी नाही, कुठल्याही राजकारणी लोकांचा तिथं पैसा नाही. अशी संस्था आमच्या गुरुवर्य दिनेशजी बाबांनी त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. महाराज काही लोक विचार करतात की महाराज संस्थेमध्ये काय परिणाम होतो.
एखादा संस्थेचा मुलगा, आता आमच्याकडे बघा, आम्ही देखील संस्थेचेच मुलं या प्रकारे धरून घ्या, आम्ही मधुकरी खाल्लेली असते, कसा दिसणार आमना गाल टवटवीत दिसताय की नाही? एक जण माझ्याकडे, थोडं 5 मिनिटं घेतो, एक जण माझ्याकडे आला, लो बाबा म्हणजे राज महाराज तुम्ही संस्थेमध्ये जी मधुरी खाऊ घालता मुलांना, किंवा तुम्ही जी अन्न खाऊ घालता मुलांना, किंवा तुम्ही जे खाता त्याच्यामध्ये काय ताकद आहे हो? माझ्या मुलाला मी सकाळी 5 वाजेपासून उठवतो, उठवल्यानंतर 6 वाजेला त्याला चहा पाव ब्रेड देतो, 9 वाजता त्याला नाश्ता देतो, 10 वाजता त्याला टिफिन बांधून देतो, 2 वाजता तो शाळेमध्ये जातो, शाळेमध्ये गेल्यानंतर तो टिफिन खातो, टिफिन खाल्यानंतर संध्याकाळी घरी येतो, घरी आल्यानंतर अजून थोडंफार TV बघतो, TV बघता बघता पॉपकॉर्न खातो, पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर रात्री जेवण करतो, दूध पितो आणि अजून आईस्क्रीम खातो आणि मग झोपतो. म्हणता अहो पोऱ्याशी का धुळे जिल्हाशी? नाही म्हणे महाराज पोऱ्याशी. तरी सुद्धा इतका खाऊन घालून सुद्धा माझ्या मुलाच्या चेहऱ्यावर ते तेज नाही, ते तुमच्या मुलांच्या चेहऱ्यावर आहे. म्हटलं बाबा तुम्ही जे तुमच्या मुलांना खाऊ घालता ना ते अन्न आहे, आणि आम्ही जे आमच्या मुलांना खाऊ घालतो किंवा हा समाज आमच्या मुलांना जे मधुगिरीच्या माध्यमातून खाऊ घालतो ना ते माझ्या माऊली ज्ञानोबरांचा प्रसाद आहे. एवढाच फरक आहे, तुम्ही जे खाऊ घालता ते अन्न आहे आणि आम्ही जे खातो तो माझ्या माऊली ज्ञानोबरांचा प्रसाद आहे. अशी संस्था त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आपल्या जर ओळखमध्ये परिचयामध्ये असा एखादा मुलगा असेल की त्याला आई नाही बाप नाही असा मुलगा आमच्याकडे या, आमच्याकडे त्याचं ॲडमिशन करा आणि तिथं खुलं व्यासपीठ आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. कंठी मिळवा तुळशी व्रत करा एकादशी मनवा हरीचे दास कामनी म्हणजे असे युक्तीने जीवन जगा. शेजाऱ्यावर प्रेम करा, वैरी दिसला सासू सासऱ्यांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा. मायमावल्या हो महादेवाची पूजा जरूर करा. पुन्हा संदेश देऊन जातो, पण घरच्या महादेवाची सेवा करा, सासू सासऱ्यांची सेवा करा, सर्वांना चांगलं बोला, चांगलं वागा, हीच तुमच्याकडून या कीर्तनाच्या माध्यमातून अपेक्षा करतो.